नमस्कार, मी प्रीती, Aai Recipe Marathi मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आपण आज कढी पकोडे बघणार आहोत आणि हे कढी पकोडे खायला एकदम मस्त लागतात. चला तर मग बघू आपण कढी पकोडे. बनवण्यासाठी आपण जवळपास अर्धा पाव दही घेतलेला आहे आणि यामध्ये 1 टेबलस्पून आपण बेसन टाकू. 1 टेबलस्पून बेसन टाकल्यानंतर आपण कढी आणि बेसन छान असं डाळ घोटणीने मिक्स करून घेऊ. बेसन आणि दही आपण छान मिक्स केलं तर अर्धा कप यामध्ये आपण पाणी टाकू आणि पाणी टाकून पुन्हा मिक्स करू. म्हणजे दह्यामध्ये कसं गोठळ्या असतील तर त्या निघून जातील, छान दही आणि बेसन एकजीव होईल. आता दही आणि बेसन छान असं आपण घोटून घेतलेलं आहे. आता पकोडे करण्यासाठी आपण 1 वाटी बेसन घेऊ. बेसन घेतल्यानंतर बेसनामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला कांदा टाकू. कांदा टाकल्यानंतर बारीक चिरून घेतलेले आपण हिरव्या मिरच्या टाकू. आणि मिरच्या टाकल्यानंतर लसूण आणि आल्याचं पेस्ट टाकायचं आणि कोथिंबीर टाकू. कोथिंबीर टाकल्यानंतर अर्धा टीस्पून यामध्ये पांढरे तीळ टाकायचे आणि किंचित यामध्ये ओवा टाकू. ओवा टाकल्यानंतर किंचित यामध्ये हळद टाकू आणि हळद टाकल्यानंतर धने जिरे पावडर टाकायचं आणि किंचित लाल मिरची पावडर टाकू आणि चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर चिमूटभर यामध्ये खाण्याचा सोडा टाकायचा. सोडा टाकल्याने कसे पकोडे छान असे फुलतील.
आता सगळं जिन्नस आपण छान मिक्स करून घेऊ आणि थोडं थोडं पाणी टाकून हे जिन्नस मिक्स करून घ्यायचं, म्हणजे पकोडे छान आपले असे गोल होतील. आपण पकोड्याचं जिन्नस छान असं दाटसर भिजून घेतलेलं आहे, म्हणजे पकोडे आपले छान असे गोल. आपण आता कढई ठेवलेली आहे आणि पकोडे बुडेल इतपत आपण यामध्ये तेल टाकलं. तेल आता छान असं गरम झालं तर आपण आता एक एक पकोडा यामध्ये सोडू. पकोडे करताना हाताला थोडं पाणी लावून घेऊ. आणि तुम्हाला कितपत पकोडे लागेल तेवढे तुम्ही तुमच्या इच्छेनुसार पकोडे करू शकता. मी मीडियम साईजचे पकोडे करत आहे. तेल थोडं कढईमध्ये जास्तच ठेवायचं, म्हणजे पकोडे कसे सगळ्या बाजूने छान असे तळल्या जाईल. आता एकीकडून पकोडे आपले छान असे तळून झालेले आहे. आपण पकोडे आता दुसऱ्या बाजूने पलटून घेऊ. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवलेली आहे आणि मीडियम फ्लेममध्ये पकोडे छान असे गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. पकोडे आता छान असे गोल्डन झालेले आहे. सगळ्या बाजूने पकोडे तळून झालेले आहे. आपण आता हे पकोडे काढून घेऊ. तेल छान असं निथळून घ्यायचं. आपण एका टिश्यू पेपरवर पकोडे काढून घेऊ. आता अशाच पद्धतीने आपण सगळे पकोडे तळून घेऊ. आता सगळे पकोडे आपण छान असे तयार करून घेतलेले आहेत. तर आपण आता कढी बनवू. कढी बनवण्यासाठी आपण एक मिक्सीचं जार घेऊ. यामध्ये 2-3 लसणाच्या कळ्या टाकू.
आणि 4-5 मिरच्या. मिरच्या टाकल्यानंतर आपण थोडीशी कढीपत्ता टाकू आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची. आता हे सगळं जिन्नस आपण छान मिक्सीमधून बारीक वाटून घेऊ. आपण जाडसर असं वाटून घेतलेलं आहे सगळं जिन्नस. गॅसवर आपण एक कढई ठेवली आणि कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल टाकलं. तेल आता छान गरम झालं तर अर्धा टीस्पून आपण मोहरी टाकू. मोहरी छान तळतळली तर अर्धा टीस्पून यामध्ये जिरं टाकायचं. जिरं पण छान असं भाजलेलं आहे. तर आपण जो ठेचा करून घेतला होता मिरची आणि लसणाचा आणि कढीपत्ता तो टाकायचा. ठेचा टाकल्यानंतर आपण मिक्स करून घेऊ आणि तेलामध्ये परतून घेऊ. आपण कढईमध्ये ठेचा टाकला, एकदा पुन्हा परतून घेऊ. ठेचा छान असा तेलामध्ये भाजलेला आहे. ठेचा भाजल्यानंतर आपण यामध्ये थोडीशी हिंग टाकू. हिंगाने कशी कढीला छान अशी चव येईल. हिंग टाकल्यानंतर अर्धा टीस्पून जिरे धने पावडर टाकू. किंचित यामध्ये हळद टाकायची, किंचित लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ टाकायचं. पुन्हा आपण परतून घेऊ. परतून घेतल्यानंतर सगळे मसाले आणि ठेचा छान असा भाजलेला आहे. तर आपण जे कढी आणि बेसन, दही आणि बेसन छान असं मिक्स केलं होतं ते कढईमध्ये टाकू आणि छान मिक्स करून घेऊ. आता याला उकडी येईपर्यंत कढी छान अशी शिजू द्यायची. तुम्हाला कितपत पातळ लागेल तुम्ही कढीमध्ये पाणी टाकू शकता. आता कढीला छान अशी उकळी आलेली आहे. कढी सगळ्या बाजूने छान अशी पकलेली आहे. कढीला पकण्यासाठी आपल्याला 5 मिनिट लागलेले आहे. तर आपण या कढीमध्ये आता पकोडे टाकू. कढी गरम असतानाच कढीमध्ये पकोडे टाकायचे.
आपण सगळे पकोडे कढीमध्ये टाकलेले आहेत. आता गॅस बंद करू आणि कढीवर छान असा तडका टाकू, त्यामुळे आपली कढी आणखीनच मस्त दिसेल. कढीवर तडका टाकण्यासाठी आपण गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये अर्धा टेबलस्पून आपण आता तेल टाकलं. तेल आता छान असं गरम झालं तर यामध्ये आपण अर्धा टीस्पून जिरं टाकू. जिरं छान तळतळलं तर लसूण आहे, लसूण छान मी असं कुटून घेतलं आहे जाडसर, ते टाकायचं. ते टाकल्यानंतर 2 ते 3 यामध्ये लाल मिरची टाकू. लाल मिरची टाकली तर परतून घेऊ. परतून घेतल्यानंतर गॅसवरून आपण पॅन आता उतरवलेला आहे, तर यामध्ये लाल मिरची पावडर टाकू, किंचित हळद टाकली, किंचित यामध्ये मीठ टाकायचं आणि मीठ टाकून आपण मिक्स करून घेऊ. आता मस्त असा तडका आपण कढीवर टाकून घेऊ. कढी आपली आता रेडी झालेली आहे आणि यावरचा तडकासुद्धा रेडी आहे. तर आपण हा तडका कढीवर टाकू. आणि कढीवर टाकल्यावर मस्त असा मिक्स करून घेऊ. पकोडा आता रेडी झालेला आहे. बघा पकोडा किती मस्त दिसत आहे. आपण यावरनं मस्त असा तडका टाकलेला आहे, त्यामुळे पकोड्याला आणखीनच अशी चव आलेली आहे. तर कढी पकोडे तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि कढी पकोडा केल्यानंतर माझ्या कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा की कढी पकोडा कसा झाला. आणि अशाच वेगवेगळ्या नवनवीन आणि झणझणीत रेसिपी बघण्यासाठी Aai Recipe Marathila like आणि सबस्क्राईब करा. त्यामुळे काय होईल, मी यूट्यूबवर अपलोड केलेली कोणतीही रेसिपी तुम्ही मिस करणार नाही.